सुप्रभात मुलांनो, आज आपण या पुस्तकामधील last and the best page पाहणार आहोत. उघडा तुमचं पुस्तक. पान नंबर पंच्याहत्तर वर आपण पाहणार आहोत सप्ताहाचे वार, म्हणजे आठवड्याचे वार, त्याला सप्ताह म्हणतात. कळालं? मग बघा बरं काय काय दिलंय. काय असतंय मग? पहिल्यांदा येतंय रविवार, रविवार नंतर सोमवार, नंतर मंगळवार. आता बाण बघा कसं दाखवायचं असं, मंगळवार नंतर बुधवार, नंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि नंतर आहे रविवार. हे आहेत आपल्या आठवड्याचे वार, म्हणजेच काय आहे सप्ताहाचे वार. आता या मुलांनी काय केले माहिती आहे का? इथं वार आणि खेळ यांची जोडी लावली आहे. म्हणजे बघा, वार आहे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे वार आहेत बरं. आता सोमवारी ते काय खेळणार आहेत? खो खो. मंगळवारी
लंगडी. बुधवारी विट्टी दांडू.
बरोबर आहे,
गुरुवारी लपाछपी.
गुरुवारी लपाछपी आणि
शुक्रवारी लगोरी.
शुक्रवारी लगोरी हे खेळ खेळणार आहेत. पहा बरं, वरील सारणी पाहून प्रश्नांचे उत्तर चौकटीत लिहा म्हणले. मुले मंगळवारी कोणता खेळ खेळतात? आता बघा, हे परत दुसरीला तुम्ही जाणार आहेत बरं का मुलांनो. आता तुम्हाला वाचता यायला पाहिजे खडखड खडखड. प्रश्न वाचला तरच उत्तर येईल, नाही तर काहीच येणार नाही. मग मुले मंगळवारी कोणता खेळ खेळतात?
लंगडी.
दुसरा प्रश्न वाचा.
लपाछपी कोणत्या वारी खेळतात?
हा, सांगा बरं, लपाछपी कोणत्या वारी खेळतात? मग इथंच दिले, गुरुवारी लपाछपी.
गुरुवारी.
चला वाचा तिसरा प्रश्न मोठ्याने.
मुले आज खो खो खेळली तर उद्या कोणता खेळ खेळतील?
बघा, मग मुले आज खो खो खेळली.
लंगडी.
खो खो कुठे आहे? इथं खो खो. मग आज खो खो खेळली म्हणजे सोमवारी खो खो खेळली. मग उद्या कोणता खेळ खेळतील? तर लंगडी. आहे ना सोपं? चला पुढचा प्रश्न वाचा आणि सांगा उत्तर.
हो. मुलांनी काल लंगडी हा खेळ खेळला तर आज कोणता खेळ खेळला? विट्टी दांडू.
बरोबर आहे, लंगडीच्या नंतर येते विटी दांडू, म्हणून इथे विटी दांडू. किती सोपं होतं. चला पुढचा एक तक्ता काय दिला बघा, शनिवार, रविवार आणि सोमवार. शनिवार म्हणजे काय? काल. रविवार म्हणजे आज, आज आज रविवार आहे समजा. सोमवार म्हणजे उद्या. आज रविवार आहे आणि आज शाळेला सुट्टी आहे. काल शनिवार होता आणि शाळेची सहल गेली होती. आणि परवा सोमवार आहे आणि आणि नेहमीप्रमाणे शाळा असेल अशी सूचना काढलेली आहे. समजलं? असं समजा.
हो.
चला तर मग समजून घेऊ. सप्ताहाला बोलीभाषेत आठवडा म्हणतात, कारण एका वारापासून मोजणी चालू करून सुरुवातीचा पुन्हा वार पुन्हा मोजून घेतात. पुन्हा मोजला की आठ वार मोजले जातात. समजलं? म्हणजेच कसं बघा आता हे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा प्रकारे हे किती झाले रे मग? एक दोन तीन चार पाच सहा सात वार झाले. ओके, समजलं सगळ्यांना?
हो.
Thank you.